प्रकाश आंबेडकर हे एनडीए आघाडीत आल्यास माझे मंत्रिपद त्यांना देण्यास तयार असल्याचे आव्हान आता केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी अकोल्यातील पत्रकार परिषदेमध्ये केले आहे. बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात रिपब्लिकन पक्षातील सर्व घटकांनी एकत्रित यावे. त्यापूर्वी प्रकाश आंबेडकर यांच्या तिन्ही भावांचे जे वेगवेगळे पक्ष आहेत त्यांनी सर्वप्रथम आपल्या तीन भावांना एकत्रित आणावे व रिपब्लिकन आघाडीचे नेतृत्व करावे असा सल्ला देखील रामदास आठवले यांनी प्रकाश आंबेडकर यांना दिला आहे.
मध्ये त्यांना घेणार आहात का तुम्ही?
एनडीए मध्ये सहभागी करण्याचा काही विचार आहे का वंचित आघाडीचा?
नाही नाही एन डी एमध्ये विचार म्हणजे आमचे दरवाजे खुलेच आहेत. म्हणजे जर बाळासाहेबांना आणि बारा जागा ते दिल्या नाही तर त्यांनी आमच्यासोबत यायला काही हरकत नाही आहे. बाळासाहेब आणि मी एकत्र आलो तर अजूनही मोदींना मोठी साथ मिळणार आहे. त्यामुळं बाळासाहेबांनी एन डी एमध्ये आलं तर त्यांचं तर स्वागतच आहे. आणि जर ते एन डी एमध्ये आले तर माझं मंत्रिपद त्यांना द्यायला मी तर तयार आहे.
तयार आहे.
त्यांनी त्यांनी एन डी एमध्ये यावं.
सर, विदर्भामध्ये भूमिहीन शेतकरी.